मनगट मनगटाला भिडलं, डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झाली. किती नंबरची कुस्ती हो कुमार देशमानेजी? कुमार देशमाने अक्षय आवटी आकडेवरती या. कुमार देशमाने अक्षय आवटी आतमध्ये या. देशमाने आलाय का बाळा? कुमार आलाय का? आतमध्ये या जरा. मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. अवघा चिरंग एक झाला आणि रंगी रंगला श्रीरंग. मैदान आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे.
चित्रकार फोटोग्राफर फिरते.
आला आला मनोज फुले आखाड्यावरती आला. वाडिया पार्क तालमीचा पैलवान मनोज फुले.
ऋषी,
देशमाने जरा आखाड्यावरती या. बऱ्याच वेळा पुकार केलेला आहे, आता पुकार करायला लावू नका. महेश वाघमोडे आलाय का? महेश आलाय का बाळा? मनोज आखाड्यावरती आलेले. महेश वाघमोडे आत या. शेवटच्या आता फक्त दोन कुस्त्या राहिलेल्या आहे. आतमध्ये चालू असलेली ऋषीची आणि अरुणची कुस्ती एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे आणि याच्यानंतर फक्त आता एक कुस्ती राहिलेली. वाह, काय तब्येत आहे तो. ऋषीची तब्येत बघा, तुषारची तब्येत बघा, कशी तब्येत आहे. हो, आणि आक्रमक झाला होता ऋषी लांडे पारनेरचा पैलवान,
ऋषी,
पण सराव करतो पारनेरला नालेगावचा पैलवान.
कोणाचा मोबाईल आहे? संकेतचा. बास कर ना ऋषी. हे जर हे जर बंद पडला तरच मग तुला मी आवाज देतो. खाली थांब.
नालेगावचा पैलवान रोहित घोरपडे वैजू बाबळगाव विरुद्ध लौकिक चौगुले नेप्तीचा पैलवान अशी कुस्ती लागते. वाडिया पार्क तालीम अहिल्यानगर आणि तात्या गोंजाळ यांच्याकडे सराव करतो. गावची कुस्ती अशी कुस्ती लागते.
या कुस्ती स्पर्धा ज्यांनी लाईव्ह केल्या, अखंड महाराष्ट्रभर पाहिल्या, अशा पी के गुंजाळ यांना आर एम झांबरेकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आले. पी के घेऊन जा.
कुस्ती बघा, ऋषी कुस्ती करा, तुषार कुस्ती करा. आणि युवराज भाऊ कर्जुले पंचाच्या भूमिकेमध्ये एक तज्ञ माणूस, कधी काळी कधी काळी ते एक तुफानी पैलवान, उनका भी एक जमाना था. नंदू आबदार, समाधान गोडके, कांता तरंगे, अतुल पाटील, अफसर जाधव, त्या फळीतले पैलवान युवराज भाऊ कर्जुले, अनिल तात्या आणि युवराज भाऊंची एकच फळी. या भागात, या परिसराचं या माणसांनी नाव केलं. प्रत्येक गावाला एक परंपरा असते. एखाद्या गावामध्ये कीर्तनकार चांगला झाला तर त्या गावामध्ये चार कीर्तनकार चांगले होतात. पकवाज एखादा चांगला असेल तर त्याच्या पाठीमागं चार पकवाजे होतात आणि गावात चांगले पैलवान असतील तर त्याच्या पाठीमागं चार पैलवान चांगले होतात. असे अनिल तात्या गुंजाळ त्यांच्या घरात पहिल्यापासून कुस्ती. कुमार देशमाने आलेला नाही. अक्षय आवती आलाय ना? अक्षय जर हात वरती कर.
हो.
काय कुस्तीचा निर्णय अक्षयचा घ्यायचा?
पंचमंडळी घ्या.
ए मध्ये घ्या, मध्ये.
गणपत सेटे आत या. बरोबर का मोहन तात्या? हा, खरोखर गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून या गावचे सरपंच बंटीभाऊ गुंजाळ सगळ्या लहाना थोरांना एकत्र घेतलं. या कुस्ती मैदानासाठी अथांग परिश्रम घेतला. गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून ही माणसं राबताय आणि आकाशाला गवस निघालेलं असं मैदान तुम्ही घेऊन दाखवलं. खरोखर तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे. कुस्ती जर झाली तर मोहन तात्या यांच्याकडून अरुण तुषार अरुणच्या आणि ऋषी लांडेच्या कुस्तीवरती एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. मग बघा आता कुस्ती करा.
कुस्तीमध्ये हार जीत चालूच असते हो. कुस्ती या खेळाला खिलाडी ऋतूने स्वीकारावं लागतं. मी जगत जेता गामा मागाशी सांगितला, आज सुद्धा सहज बोलून जातोय आपण. एखाद्याला छोटासा पैलवान बोलताना किंवा एखादा माणूस बोलताना सहज बोलून जातोय, लय गामा लागून गेला काय, मग गामा पैलवान केवढा असेल हो. असा जगत जेता गामा आकडीवरती बेचाळीस मिनिटांमध्ये जिस्कोला चीत मारलं होतं आणि तिथं आकडीवरती ब्रिटन मध्ये गामा जगत जेता झाले होते. गामा पैलवान ब्रिटनला स्पर्धेसाठी गेले होते. ब्रिटनला स्पर्धेसाठी गेलेले असताना गामाची उंची कमी, वय कमी, म्हणून गामा पैलवानाला त्या जागतिक स्पर्धेमध्ये भाग घेऊ दिला नाही. उंची कमी, वय कमी म्हणून बाहेर काढलं गामा पैलवानला. आणि गामाचे वस्ताद पुढे आले आणि पुढे येऊन सगळ्यांना आव्हान दिलं, माझ्या पैलवानाची उंची कमी असू द्या, वय कमी असू द्या, माझ्या पैलवानाबरोबर जर कोण लढेल, माझ्या पैलवानाबरोबर जो कोणी दोन मिनिटं टिकेल, मी त्याला दहा डॉलर रुपयांचं बक्षीस जाहीर करतो. आव्हान केलं, जग में से कोई भी आओ और मेरे पहलवान को हरा कर दिखाओ. जगातून कोणी या आणि माझ्या पैलवानाला हरवून दाखवा, माझ्या पैलवानाला पाडून दाखवा. आणि मग गामा पैलवानाला भाग घेऊ दिला. ब्रिटनच्या स्पर्धेमध्ये पहिल्या दिवशी गामा पैलवान बरोबर दहा पैलवान लढले. गामा पैलवान दहाची दहा ठोकून काढले आणि दुसऱ्या दिवशी बारा पैलवान लढले, बाराचे बारा ठोकून काढले. आणि फायनलला कुस्ती आली जिस्कोची गामा पैलवानची. आतापर्यंत त्या जिस्को पैलवानाला जगात कुणी हात धरायची टाप नव्हती, कुणी हरवलं नव्हतं. असा जिस्को पैलवान समुद्रात पोहायचा, तिथंच व्यायाम करायचा, असा एवढा मोठा पैलवान. आणि फायनलला कुस्ती आली. प्रत्येकाला वाटलं आता गामा पैलवानचं काहीच खरं नाही. जिस्को पैलवान सारखा पैलवान, जिस्को सारखा पैलवान गामाला दोन मिनिटांमध्ये ठार मारणार. पण झालं उलट. कुस्ती लागली फक्त बेचाळीस सेकंदामध्ये गामा पैलवानना जिस्कोला आकडी लावली आणि आसमान दाखवलं आणि तिथं गामा पैलवान आकडीवरती जगत जेता झाले. सगळ्यात मोठा पैलवान गामा पैलवान, ब्रिटनला गामा जगत जेता. असे गामा पैलवान सगळ्यात मोठे पैलवान. पण असा मोठा पैलवान उपासमारीची वेळ आली पैलवानावर. गणपत सेटे आतमध्ये या. गणपत किती वेळा आवाज द्यायचा, जल्दी कीजिए, अंदर आइए. गणपत शेटे आप अंदर आइए. कितनी बार पुकार किया है, आप जरा अंदर आइए.
हो, असा जगज्जेता पैलवान, जगातला सगळ्यात मोठा पैलवान आणि त्या गामा पैलवान बरोबर उपासमारीची वेळ आली. आज घरात चूल पेटली तर उद्या पेटत नव्हते अशी परिस्थिती आणि जगातला सगळ्यात मोठा पैलवान अण्णाला माग झाला होता. चार हजार रुपये मला फिरतोय मोहन तात्याच्या हातामध्ये पैलवान फिरतोय, चार हजार रुपये मला पकडा कोणीतरी. गामा पैलवान सांगत होतो आज चूल पेटली तर उद्या पेटेल की नाही अशी भरोसा नव्हता. पोटाच्या उदरनिर्वाहासाठी, पोटासाठी गामा पैलवानाला टेलरिंगचा व्यवसाय करायचा, शिंप्याचा व्यवसाय करावा लागायचा, कपडे शिवायचे. गामा पैलवान कपडे शिवून चार दोन रुपये मिळायचे, ते घरात खर्च करायचे. अशी परिस्थिती गामावर आली. वय होत चाललं होतं, वय होत होतं आणि गामा पैलवानचे हातपाय थकत चालले होते. वय झाल्याच्या नंतर गामा पैलवानला अर्धांग वायू झाला, पॅरलेस झाला गामा पैलवानला. गामा पैलवानला व्यवसाय टेलरिंग करता येईना, मशीन चालवता येईना, घरात चूल पेटना गामाच्या. आणि ही परिस्थिती कळाली रशियाला. रशियाला बातमी कळाली जिस्को पैलवानला. आणि जिस्को त्यावेळेला जगातला कुख्यात वकील, सुप्रसिद्ध वकील झाले होते. ही बातमी कुठं कळाली? रशियाला कळाली. तिथून धावत आले जिस्को पैलवान, भारतात आले. त्यावेळेस भारताची फाळणी झाली होती. अमृतसर आणि लाहोर पाकिस्तानामध्ये विलीन झालं होतं. अशी गामाची कथानिवेता, ही कुस्तीची कथानिवेता जगातले सगळ्यात दोन मोठे पैलवान सांगत होतो मी. कुस्ती कुस्ती आणि दोस्ती दोस्ती. अहो ब्रिटनमध्ये हरवलं होतं जिस्कोला, आणि एखादा म्हटलं असता मला जागतिक स्पर्धेमध्ये हरवलंय, मेला तर मरू दे की कशाला जायचं शेवटाला त्याच्या. पण तसं नाही, दोस्ती सांगतोय मी. कुस्ती ब्रिटनमध्ये झाली, पण अशी उपासमारीची वेळ आल्यावर जिस्को पैलवान धावत आले आणि एक जणाला विचारलं, पाकिस्तानात आल्यावर, लाहोरमध्ये आल्यावर गामा पैलवान कुठे राहतात? एका व्यक्तीनं बोट दाखवलं आणि गामा पैलवानाच्या झोपडीकडे बोट दाखवल्यावर कळालं गामा सारखा जगातला सगळ्यात मोठा पैलवान झोपडीमध्ये राहत होता.
सज्जा या ठिकाणी डॉक्टर संदीप कळमकर, जिल्हा परिषदचे डेप्युटी सीओ दादासाहेब गुंजाळ, सुनील मेजर गुंजाळ, नामदेवभाऊ गुंजाळ, योगेश आवटी, लाणेभाऊ गुंजाळ, मोहन तात्या गुंजाळ, सुनील बापू, सभाजी पठारे साहेब, संदीप जासूद, संदीप सखाराम, आपण सगळ्यांनी शेवटची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात जायचंय.
आतमध्ये आतमध्ये यावा. ज्या ज्या बाहुल्यांना पुकार केलेला आहे आत या.
अतुल कावळे,
खरोखर तुमचं कौतुक आहे. आबाळाला गवस निघालेला, आकाशाला गवस निघालेला असं भलं मोठं मैदान घेतलं तुम्ही.
राजू राजू कळमकर किंवा महेश कळमकर आपण देखील आखाड्यात जायचंय. लावण साहेब, आदेश गुंजाळ आपण देखील आखाड्यात जायचंय.
शेवटची कुस्ती.